नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये मी रानू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला रव्यापासून हेल्दी नाश्ता दाखवणार आहे. बरीच लहान मुलं अशी असतात ज्यांना भाज्या अजिबात आवडत नाही, पण जर का तुम्ही अशा पद्धतीने डोसे करून त्यांना घातले तर ते नक्कीच खातील. आणि तुम्ही हे टिफिनला देऊ शकता, घरी नाश्त्यासाठी करू शकता. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठा जाड रवासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी दही घालायचं. दही मी इथे आंबट दही घेतलेलं आहे, याने डोसे खूप छान होतात. त्यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचं. हे सगळं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे बॅटर आपल्याला 15 मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे रवा फुगलेला आहे. आता हे बॅटर घट्ट झाले, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडं पाणी घालून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये भाज्या घालून घ्यायचा. इथे मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालतीये. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये घालू शकता. तुम्ही याच्यामध्ये कोबी घालू शकता, फ्लॉवर घालू शकता, गाजर घालू शकता. आता इथे मी किसलेला बीट घालतीये. बीटाने या डोस्यांना कलर खूप छान येतो आणि दिसायलाही ॲट्रॅक्टिव्ह दिसतात, मुलंसुद्धा आवडीने खातात. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. लाल मिरची पावडर घालते मी इथे 1 चमचा, अर्धा चमचा चाट मसाला घालते, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. भाज्या घातल्या की याचं बॅटर थोडं घट्ट होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये अजून थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. आपण जसे डोश्यांना बॅटर तयार करतो अगदी त्याप्रमाणे याचं बॅटर तयार करून घ्यायचं. आता मला पुन्हा थोडं घट्ट वाटते, त्याच्यामुळे मी अजून थोडं पाणी घालते याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला बॅटरची. त्यानंतर तवा गरम करून घ्यायचा, त्याच्यावरती तेल लावायचं आणि पळीच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं हे बॅटर. त्यानंतर कडेला तेल सोडायचं चमच्याने.
व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि 1-2 मिनिट झाल्यानंतर परतून घ्यायचं. अतिशय कमी तेलामध्ये होतं, खायलासुद्धा खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता मी दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेते आहे. आपला एक डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आता बाकीचे सुद्धा डोसे आपण तयार करून घेऊयात. चला तर मग रव्यापासूनचा हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.